भिवंडी तालुक्याच्या ग्रामीण भागासह संपूर्ण ठाणे जिल्ह्यातील हजारो आदिवासी समाज बांधवांचे वनहक्क दावे प्रलंबित असून त्या विरोधात श्रमजीवी संघटनेने भिवंडी उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर निर्णायक आंदोलन सोमवार तीन फेब्रुवारीपासून सुरू झाले. आज दहा दिवस उलटून गेले. हे आंदोलन आज ही त्याच जोशात चालू आहे. श्रमजीवी संघटनेचे सरचिटणीस बाळाराम भोईर, जिल्हाध्यक्ष अशोक सापटे, तालुका अध्यक्ष सागर देसक यांच्या नेतृत्वाखाली सुरू झालेल्या या आंदोलनात शेकडो आदिवासी महिला, पुरुष बिराड व लाकूडफाटा घेऊन सहभागी झालेत. प्रशासनाकडून याची दखल घेत याच ठिकाणी तहसीलदार कार्यालयात तलाठी व मंडळ अधिकारी टेबल मांडून दावेदार कागदपत्राची पडताळणी करीत आहेत. भिवंडीचे भाजपा आमदार महेश चौघुले यांनी आंदोलनाला भेट देत आपले समर्थन दर्शविले. वर्षानुवर्ष या जागेवर आदिवासी बांधवांचे वास्तव्य आहे, ती जागा त्यांच्या नावावर व्हावी याकरता आम्ही मुख्यमंत्री यांच्याशी देखील बोलू असे चौघुले यांनी सांगितले. तसेच त्यांनी उपविभागीय अधिकारी अमित सान सानप यांना आंदोलना समर्थनात निवेदन सादर केले.
हे आंदोलन गेले दहा दिवसापासून चालू आहे. श्रमजीवी सेनेचे सगळे कार्यकर्ते असतील, त्यांचे असतील, त्यांच्या आदिवासी समाजासाठी जे गरीब समाज आहे तो वर्षानुवर्ष म्हणजे चाळीस पन्नास वर्ष एका जागेवर बसून आपला रोजगार करतात आणि तीच जागा त्यांच्या नावावर नाही, तर ती जागा त्यांच्या नावावर झाली पाहिजे यासाठी आंदोलन आहे. आम्हाला पण वाटते का खरोखर या गरिबांवर जो अन्याय होतो तो अन्याय न जाता त्यांना न्याय कुठेतरी भेटला पाहिजे, त्यासाठी आम्ही त्यांना समर्थन देण्यासाठी आज आलेलो होतो. आणि वरती पण आम्ही जे मुख्यमंत्र्यांना सांगून त्यांचं काय करता येईल त्यासाठी पण करू. आणि विवेकजी पंडितजी आहेत त्यांचे भाऊ, ते नेहमी जे कार्य हातात घेतात ते पूर्ण करतात. आत्ता पण त्यांनी जे कार्य आदिवासी समाजासाठी घेतलं आहे, ते समाजाचे लीडरच आहे पण समाजासाठी घेतलं आहे, ते कार्य पण ते पूर्ण करतील आणि त्यांना जे सहकार्य लागेल त्यासाठी आम्ही त्यांच्याबरोबर त्यांच्या पाठीशी उभा राहू आणि हे कार्य पूर्ण करू.
तुमच्याकडे काय आकडा आलाय का, किती टक्के काम झालंय, किती राहिले काय वगैरे?
आकडा तसा आला नाही, पण मला माहिती आहे की त्यांचं काहीतरी अकराशे बाराशे पहिलेचे होते आणि आत्ता काहीतरी नवीन आहे, पण मग पूर्ण आकडा माझ्याकडे नाही. पण जे पण असतील, जे खरोखर आहेत त्यांना न्याय भेटला पाहिजे, त्यासाठी जेवढे लोकं असतील तेवढ्या लोकांचा करण्याचा प्रयत्न करणार आम्ही करू.